नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याला हादरवणारी एक खळबळजनक बातमी जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजितदादा पवार हे महायुतीतून बाहेर पडत असल्याच्या चर्चांना उधाण. काल एका सभेत बोलताना शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आपले आयुष्यभर पटले नाही, मांडीला मांडी लावून बसलो आहोत, परंतु बाहेर आल्यावर उलट्या होतात, असे वादग्रस्त वक्तव्य तानाजी सावंत यांनी केले आहे. या वक्तव्यामुळे आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते भडकल्याचे दिसत आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी यावरून शिंदे गटाला टोला लावला. मिटकरी म्हणाले, महायुतीमध्ये असल्यामुळे त्यांना जर उलट्या होत असतील तर त्या कशामुळे होतात हे एकनाथ शिंदे सांगू शकतात, असे त्यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादीच्या उमेश पाटील यांनी दिली संतप्त प्रतिक्रिया. दरम्यान मंत्री तानाजी सावंत यांच्या वक्तव्यावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पाटील म्हणाले, शिंदे गटाचे मंत्री अशा पद्धतीने बोलणार असतील तर हे ऐकून घेण्यापेक्षा बाहेर पडलेले बरे, अशी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. महायुती झाली म्हणून आज तानाजी सावंत हे मंत्री झाले आहेत. आम्ही सत्तेसाठी लाचार नाही. राष्ट्रवादी महायुतीतून तानाजी सावंतामुळे आलेली नाही, असेही पाटील म्हणाले आहे. त्यामुळे आता महायुतीतून अजित पवार गट बाहेर पडणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. आता यामध्ये कोण मध्यस्थी करतं आणि अजित पवार महायुतीसोबत राहतात का आणि येणाऱ्या निवडणुका एकत्र लढतात की वेगळ्या लढतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच रोज नवनवीन घडामोडी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.